नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कटलेट बनवलेत बघा सोयाबीनपासून. खूप पौष्टिक आहेत आणि पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. बाहेरून मस्त क्रिस्पी होतात, आतून छान असे व्यवस्थित शिजले जातात. खूप मस्त रेसिपी आहे हे ना, तुम्ही टिफिनला सुद्धा मुलांना देऊ शकता, स्नॅक्ससाठी बनवू शकता किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर त्यासाठी ना इथं आपण एक कप सोयाबीन घेतलेत बघा, सोयाबीन चंक्स घेतलेत. आता याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी ना गरम पाणी टाकून घेतलं आहे. नॉर्मल किंवा कोमट पाणीसुद्धा वापरू शकता, परंतु गरम पाण्यामुळे ना पटकन असे फुलले जातात व्यवस्थित. तर एक पाच मिनिटांमध्ये बघा मस्त असे फुलले आहेत बघा. आता याला ना छान असं दाबून याच्यामधलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला, पूर्णपणे निथळून घ्यायचं पाणी आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सर ना चालू बंद करत करत वाटायचं म्हणजे व्यवस्थित वाटलं जातं. तर इथं बघा आपलं छान असं वाटून झालंय सोयाबीन. आता याच्यामध्ये ना एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कट करून टाकलाय. त्यामध्येच ना बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकायची आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, लहान मुलं असतील तर स्किपसुद्धा करू शकता. त्यामध्येच बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. एक चमचा धनेपूड टाकून घेतले बघा. त्यामध्येच ना इथं अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. हे सुद्धा तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्यामध्येच इथं आपण अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतलाय. याच्यामुळे ना चव खूप मस्त चटपटीत होते. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, पाव चमचा हळद टाकून घ्यायची याच्यामध्ये. आता छान बाइंडिंग येण्यासाठी आपण याच्यामध्ये एक मोठा चमचा बेसन पीठ टाकून घेतलंय. त्यामध्येच ना एक ते दीड चमचा तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. जे आपण भाकरीसाठी पीठ वापरतो ना तेच तांदळाचं पीठ वापरलंय. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथं आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. आता हे सगळं ना व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे मसाले जे आहेत ना सगळ्या बाजूने एकसारखे मिक्स झाले पाहिजेत. तेवढ्याच ओलाव्यामध्ये छान असं मिक्स होतं. लागलंच तर तुम्ही एखादा चमचा पाण्याचा वापरू शकता. तर इथं मस्त असं आपलं मिश्रण मळून झालंय बघा. छान असं बेसनामुळं बाइंडिंग आले त्याला. आता याचे ना आपण कटलेट बनवून घेणार आहोत. तुम्ही कुठल्याही आकारामध्ये घेऊ शकता, लहान मोठ्या आकारामध्ये. इथं आपण छोट्या आकारामध्ये छान असे कटलेट बनवून घेतोय बघा, आणि अगदी पटकन बनवून तयार होतात. शेपसुद्धा ना खूप छान येतो. तर इथं आपण पूर्णपणे कटलेट बनवून घेतलेत बघा. आता पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस स्लोच ठेवायचा आहे बरं का. थोड्याशा तेलामध्ये आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत.
गॅस मोठा करू नका, नाहीतर आपले कटलेट जे आहेत ना आतपर्यंत व्यवस्थित शिजले जात नाहीत. त्यामुळे स्लो गॅसवरतीच खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता एका साईडने छान असे भाजून झालेत बघा, दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं. बाहेरून मस्त क्रिस्पी होतात, आपण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरलं असल्यामुळं. तर अलटी पलटी करत नाही तर बघा आपण दोन्ही साईडने मस्त असे कटलेट भाजून घेतलेत बघा. आता इथे तुम्ही कटलेट बघू शकता, मस्त क्रिस्पी झालेत बघा. आता याला काढून घेऊया. दुसरे सुद्धा ना कटलेट आपण अशाच प्रकारे भाजून घेणार आहोत. अगदी कमी तेलामध्ये भाजून होतात. तुम्ही ना याला डीप फ्राय सुद्धा करू शकता. कॉर्नफ्लॉवरची स्लरी करायची आणि त्याच्यामध्ये डीप करून सुद्धा तुम्ही अशा प्रकारे फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता. तर ही बॅच सुद्धा ना आपली मस्त असे कटलेट भाजून झालेत. इथं बघू शकता तुम्ही रंगसुद्धा खूप सुरेख आलाय. सकाळच्या गडबडीमध्ये जर तुम्ही टिफिनला देणार असाल ना तर खूप मस्त रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.